नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे Uma's Kitchenमध्ये. आज आपण बटाटा मटारची भाजी अगदी साधी सोपी आणि चविष्ट रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता ही रेसिपी चालू करूया. सर्वप्रथम 3 मीडियम साईजचे बटाटे येथे मी घेतलेले आहेत. त्या बटाट्याचे साली हे सोलून मी घेतले. आता त्यामध्ये 1 ग्लास मी पाणी हे टाकत आहे. हे आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचं आहे. फार असे बारीकसुद्धा आपल्याला करायचं नाही. या आकाराचे बटाटे मी कट करून घेतलेले आहे. गॅस ऑन करून गॅसवर मी कढईही छान असे गरम करून घेतले. त्यामध्ये अर्धी वाटीही मी तेल टाकत आहे. तेल हे आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल हे छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी खडा मसाला टाकत आहे. खडा मसाला हा चांगला गरम झाला तर त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी येथे मी टाकत आहे. मोहरी छान तडतडली तर अर्धा चम्मच येथे जिरे हे छान फुलून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून यामध्ये मी पूर्ण टाकलेला आहे. तो आपल्याला मीडियम गॅसवर हे चांगले आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. एक टोमॅटो बारीक कट करून यामध्ये मी टाकले आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलामध्ये चांगले असे परतून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅस मी मंद आचेवर ठेवलेले आहे. कांदा टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मी येथे 1 चम्मच मीठ टाकून घेते. मीठ टाकल्याने कांदा आणि टोमॅटो पटकन असा मऊ होतो, भाजी पण चवदार लागते. 1 ते 1.5 मिनिटातच कांदा आणि टोमॅटो असा लाईट सोनेरी रंगावर छान असे परतून घेतलेले आहे. आता या स्टेजला अद्रक लसूण पेस्ट यामध्ये मी 1 चम्मच टाकून घेत आहे. आलं लसूण पेस्ट तुमच्याकडे नसेल तर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं तुम्ही ठेचून यामध्ये टाकू शकता किंवा खिसणीमध्ये खिसूनसुद्धा यामध्ये घालू शकता. आता आलं लसूण पेस्ट 10 ते 15 सेकंदासाठी आपण छान असं परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी 1 चम्मच हळद, 1.5 चम्मच काळा तिखट आणि गरम मसाला 1 चम्मच यामध्ये मी टाकले. आता हे सर्व मसाले आपण छान असे परतून घेणार आहोत. असे सर्व मसाले तेलामध्ये परतले तर आपल्या भाजीला ग्रेव्हीला छान अशी चव येते आणि मस्त रंगसुद्धा येतो. इथे ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी हे पूर्ण टाकून घेत आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे.
आता त्यामध्ये आपण बारीक कट केलेले बटाटे, 3 बारीक कट केलेले बटाटे येथे मी पूर्ण टाकून घेत आहे. आता लगेच त्या बटाट्यांमध्ये मी 1 वाटी मटार हे यामध्ये मी पूर्ण टाकलेले आहे आणि ते आपल्याला छान मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे. आता येथे मी बटाटा आणि मटार पटकन शिजण्यासाठी मी येथे मोठा असा ताट झाकत आहे व गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर त्यावरचे ताट मी हे काढून घेते. आता तुम्ही पाहू शकता बटाटा आणि मटार हे छान असे शिजलेले आहेत. आता त्यामध्ये लगेच येथे मी 1 चम्मच शेंगदाणे हे मिक्सरमध्ये भरड काढून घेतली, यामध्ये मी पूर्ण टाकून घेतले आणि ते शेंगदाणे मी या बटाटे आणि मटारमध्ये छान असे मिक्स करून घेते, जेणेकरून जे आपण पाणी ओतलेलं होतं 1 ग्लास शेंगदाण्याचे कूट टाकल्या भाजी घट्ट होते आणि भाजी आणखीही चविष्ट लागते. तर तुम्ही येथे पाहू शकता याचे स्ट्रक्चर फार सुंदर आलेलं आहे. एकदम मस्त रंगावर आपली भाजी तयार झालेली आहे आणि याचा वास पूर्ण घरभर सुगंध असा पसरलेला आहे. भाजी छान अशी शिजलेली आहे. तर एका प्लेटमध्ये मी ते सर्व करून घेते. तर इथे आपल्या घरगुती साहित्यात मस्त असा ढाबा स्टाईल भाजी बनवून तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.